हां, काजू टाका. अरे अरे, my mistake, my mistake. Okay okay, निघलं निघलं.
हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोना अस्वले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज मी सकाळी उठले आणि मला एक काम करायचं होतं, तुम्हाला तर थंबनेल टायटलवरून समजलंच असेल. तर आज मी बनवत आहे बासुंदी. तर मी कशा पद्धतीने बनवते तुम्हाला सांगेलच, तर vlog ला कोणी स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर सकाळी उठले, मी कालच बासुंदी रात्री बनवणार होते, पण काय करणार, गॅसचा फ्लेम थोडासा कमी होता. मग म्हटलं रात्रच निघून जाईल हे दूध आटवता आटवता, चला म्हटलं मग मी दुसऱ्या दिवशी बनवते. तर काल रात्रीच मी दूध गरम करून ठेवलं आणि उठ सकाळी उठल्या उठल्या मी गॅस बाहेर लावून घेतला आणि चला म्हटलं बाहेरच मी आपली बासुंदी चालू करून देते. इथं क चालू केलं मी गॅस. तर हे पण सिलेंडर पण नव्हतं आणि सिलेंडर पण आणायला खूप वेळ लागून गेला, कारण एक सिलेंडर आमच्या आजच्या गॅसला लावून होता आणि दुसरा सिलेंडर अवेलेबल नव्हता. ते पण इकडून तिकडून कसं तरी तडजोड करून सिलेंडर अवेलेबल केला. त्यानंतर त्या भट्ट्याला जोडा, सगळं करून करून मला खूप वेळ लागून गेला. तर त्यानंतर हे आहे काल मी जे दूध गरम केलं ना तो भांडा आहे, तर त्यातून मी इकडे ट्रान्सफर केलं, कारण पुन्हा छोटं भांड्यामध्ये वेळ लागेल म्हटलं, म्हणून मी मोठ्या आता भांड्यामध्ये त्याला डा टाकून घेतलं आहे. तर बघू शकता आपलं हे पाच लिटर दूध आहे, थोडंसं काल आटवलं, तर तेच आटवता आटवता रात्र निघून जाईल म्हणून मी म्हटलं चला आता उद्या सकाळी बनवते, कारण हे दूधच आटवत बसले तर मला माझ बाकीचे पण सकाळी कामं होते. तर म्हटलं चला मग आज उद्या सकाळी बनवते म्हणून मग इथं घेतलं आहे पाच लिटर दूध, तर त्याची आता बनवणार आहे बासुंदी. तर पहिलं मी इथं चांगलं हालं म्हणजे इकडून तिकडून ढवळून घेत आहे. तर एक दोन वेळा मी त्याला चांगलं करून घेईल. हे करता करता माझी हातच दुखायला लागले होते, कारण एवढं मोठं दूध आटवणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. तुम्ही पाहू शकता मला थकवा येऊन गेला होता, पण बनवायचं आहे तर म्हटलं कसं आहे थकून पांगून करणं म्हणजे करणंच आहे. तर इथं मी चांगली दूध इकडून तिकडून खालून वर करून घेते, कारण दूध पण लागते. दूध पातळ लिक्विड असलं तरी आपण जर त्याला खालून वरून असं केलं नाही तर ते लागण्याची शक्यता असते. तर इथं मी दुधाला छान आटवून घेईल, कारण आमच्या घरी बासुंदी खायला सगळ्यांना आवडते. तर आज मी बनवते त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी बासुंदी. तर इथं मी बनवत आहे बासुंदी. तर बासुंदी खायला सगळ्यांना आवडते, पण बासुंदी बनवायला खूप वेळ लागतो सगळ्यांना, तर माहीतच आहे, कारण त्याची अर्धी क्वांटिटी करावी लागते. दूध जेवढं काही असेल त्याची पूर्ण हाफ क्वांटिटी करावं लागते. बघू शक शकता किती सुंदर साई आली आहे आणि ही साई पण वाया जाऊ द्यायची नसते. आणि माझ्याकडे भरपूरदा माझ्याकडून असं झालं की दुधाचं छोटं भांडं घेतलं ते बरोबर उतू जायचं आणि साईचं वाया चालली जायची, तर वाया साई वाया गेली की त्याची टेस्ट निघून जाते, म्हणून आपल्याला ते तर साई अजिबात वाया घालवायची नाही. तर दूध थोडंसं कमी जा म्हणजे बऱ्यापैकी आटल्यानंतर तिथं मी टाकत आहे साखर, कारण साखर टाकून घेतल्यानंतर दूध लवकर पुन्हा जास्त लवकर आटते. तर म्हटलं म्हणजे ते घोट लवकर गोठतो. तर इथं मी पहिले साखर टाकून घेतली, त्यानंतर पुन्हा मी हलवून घेत आहे, खालून वरून करून घेत आहे, कारण साखर टाकल्यानंतर पुन्हा त्याचा पाक सुटतो, मग आपले दूध लवकर आटेल.
तर जे कोणी vlog माझा पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की कमेंट करा. कोणाकोणाला बासुंदी खायला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकता मी इथं पूर्ण भांड्याला पण लागलं ते पण मी साईड साईडचं काढून घेईल, कारण गरम गरम याच्यामध्ये साईडचं पण निघून जातं, कारण मग थंड झाल्यानंतर हे निघत नाही, म्हणून गरम गरम याच्यामध्ये साईडचं पण काढून घेईल. अशा प्रकारे ही बासुंदी मी छान करत आहे. मी कधी बासुंदीचा बेत राहिला तर थोडं पहिलंच लागते, कारण बासुंदी गोठवायला वेळ लागतो, सगळ्यांना तर माहीतच आहे. तर बासुंदी मी करता करता बाकी पण कामं करत होती. पहिलं मी चढवल्यानंतर बाकी सगळे कामं केले आणि अधूनमधून मी बासुंदीला पण पाहायला येत होते, कारण एकट्या बासुंदीच्या मागे लागली असती तर सकाळचे काम भरपूर राहते. तुम्हाला तर माहिती आहे सकाळचे काम होता होत नाही, तर हे दोन्ही काम एकत्र करत.
आता गॅस बंद केलाय, थोडीशी साखर टाकली नाही का, दूध घट्ट आलंय. तर बघू शकता सकाळचा मॉर्निंग लुक आहे माझा, विदाऊट मेकअप लुक. कारण फ्रेश व्हायला मला आज म्हणजे असं चांगलं व्हायला वेळच नाही मिळाला. तर हे आजचा आपला लुक. तर बघू शकता तुम्ही इथं झालंय दूध घट्ट आलंय. अरे साखर टाकली, अरे खूप घट्ट आलंय,
फिरू नको. हे हे झालं, हे टाकलं खोबरं खोबरं किस इकडचं काढून टाकलं थोडं.
खूप घट्ट आलंय ना. हा तिथं बघू शकता जास्तच टाकलं वाटते मॅडमनी खोबरा केस. तर हां हां तर आपलं दूध घट्ट झालंय.
छान घट्ट येते ना.
घट्ट अशामुळे झालंय तर साखर टाकल्याने लवकर घट्ट होते, नाहीतर घट्ट व्हायला वेळ लागते. म्हणून थोडंसं इथपर्यंत आल्यावरच आम्ही नाही का, पहिले इतकं दूध होतं, पहिले तुम्हाला दिसू पाहू शकता, पहिले एवढं दूध होतं, त्याच्यानंतर एवढं झाल्यानंतर साखर टाकली, त्यानंतर मग आपलं हे दूध घट्ट आलंय. तर दूध घट्ट आलंय आता. दादांनी पण दोन वाट्या घेऊन दूध पिऊनच गेले, कारण त्यांना घट्टच दूध आवडते. बघू शकता मलाई सारखं झालंय,
हम्म.
एक्झॅक्ट मलाई सारखं झालंय. बघू शकता किती सुंदर. मी तर त्याची टेस्ट नाही घेऊ शकत, कारण मला दूध, मी दूध दही काही असं खात नाही, दुधाचे कोणते पदार्थ खात नसल्यामुळे मी काही याची टेस्ट घेऊ शकत नाही. पण पाहूनच असं वाटतं की किती टेस्टी झालाय आहे. बघू शकता किती सुंदर झालाय.
काजू टाकतो.
काजू टाकताय? हा काजू टाका. अरे अरे my mistake, my my mistake.
oh my God,
Okay okay निघलं निघलं. अरे असं नाही का, थांब,
हवा लागेल.
एक हाताने माझा आता कॅमेरा पकडून आहे ना, हा तर असं ठेवते, ठीक आहे. तर आता इथं टाकत आहे काजू. काजूने पण याचा टेस्ट चांगली येईल. इथं टाकलाय काजू,
आता टाकणार हे इलायची, बारीक इलायची.
इलायची. हे आणलं का कुट करायला?
हो आणलं.
हां तर त्याला कुटकर आणि टाक. बघा किती सुंदर दिसत आहे याचा कलर आणि टेस्टला पण सुंदर आहे. कारण माझे हो तर थोडं थोडीशी घट्ट झाली होती ना, तेव्हाच खाऊन टेस्ट करून गेले आणि तेव्हाच त्यांनी अप्रूव्हल दिलं की छान झाली आहे म्हणून. त्याच्यानंतर हे तर तेव्हा टाकायचंच होतं, बाकी जे आपल्याला काही टाकायचं असतं ना, का किशमिश, हे किशमिश नाही टाकले वाटते आज ना.
नाही किशमिश नाही म्हणे.
आई कोण? आई आई नाही, बरं बरं आई नको म्हणलं किशमिश.
आहे
तर इथं टाकले काजू आणि इथं कुट करत आहे इलायची.
इलायची.
दिसत आहे तुम्हाला.
तर असा झाला आपल्या बासुंदीचा आजचा. सकाळपासून लागली आहे या बासुंदीच्या मागे, तेव्हा कुठे झाली. आणि छोट्या गॅसवर तर झालंच नसतं म्हणून आम्ही हा भट्टा लावला आहे. नवीन सिलेंडरला आणून वरचा भट्टा काढून इथं लावलाय, नाही तर छोट्या गॅसवर तर काही एवढी बासुंदी झाली नसती, खूप वेळ लागला असता. म्हणून आम्ही आता मोठ्याच, आम्ही याला भट्टा म्हणतो, तर भट्ट्यावरच लावली आहे. तर झालाय आजचा मोठं काम आजचं निपटलंच आहे, बाकी काम तर झालेच आहे. सकाळपासून लागलो तेव्हा कुठं आता झाली आहे, कारण याला चालू करून ठेवलं आणि बाकी पण कामं करत होती, कारण याच्याकडेच पाहत बसायला वेळ कोणाकडे होता, म्हणून कामं पण चालू ठेवले आणि बासुंदी पण येता जाता येता जाता माझं लक्ष होतं इकडे, तर म्हणून म्हटलं बासुंदीला मी बाहेरच ठेवते, कारण घरातून येणं जाणं येणं जाणं माझं चालूच असते ना, म्हणून मी बासुंदीकडे पण लक्ष देणं झालं आणि कामं पण करणं झालं. असे मी टू इन वन काम आज दोन्ही एकत्र केलंय, त्याच्यामुळे आपली बासुंदी झाली आहे. कारण बासुंदीला गोठवायला वेळ लागतो, नाहीतर पावच पाहतच राहावं लागतं, नाहीतर कधी वरती येऊन खाली सांडून जाईल सांगता येत नाही. त्याच्यासाठी हे मी वाटी पण टाकते. एक माझ्याकडे एक ट्रिक आहे, आमच्या एका काकूनी सांगितलं होती की आपण जर दुधामध्ये वाटी टाकून ठेवली तर दूध असं वरती येत नाही असं म्हणत होते, तर तीच मी टेक्निक आज पण वापर वापरली आहे. तर ती वाटी मी बाहेर घासायला नेली आहे, ही दुसरी आहे. तर वाटी टाकून ठेवली त्याच्यामुळे टाक बघा इलायची टाकत आहे.
इलायची टाकता हो?
वा, फ्रॅग्रन्स किती सुंदर येत आहे. हा हा, इथपर्यंत येत आहे. मी तर जवळच आहे, मग अशी ताई म्हणत आहे खालपर्यंत येत आहे म्हणून, तर काहीच झालं नव्हतं तेव्हा.
हम्म. हो का? अच्छा.
हम्म तरी पण असा वास सुटतोच ना, सुगंध येतोच ना बाहेरपर्यंत.
सुगंध.
बघा, आणि हवा पण चालू आहे.
आता मिक्स कर.
हा हा दुसरा घे, हा थोडासा हे झालाय, दुसरा घे. बघ, याने फिरव, झाऱ्याने फिरव थोडा आपल्या. <laughs> मलाई मलाई टाईप झालाय.
मलाई.
थोडा वेळ पूर्ण राहिले आईस्क्रीमच बनेल याची, कारण एवढं आत्ता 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 बंद केली तरी एवढं घट्ट आली, आणि पुन्हा थोडा वेळ राहिली ना तर आईस्क्रीमच बनेल. एका वाटीमध्ये काढून ठेवली तर आईस्क्रीम बनून जाईल. तशी मुलं खात नाही आईस्क्रीम, म्हणून त्यांना दिलं तर जमून जाते. हा, खाऊन घेते.
हम्म, खाऊन घेते.
तर ठीक आहे, असं झालंय आपला आजचा बासुंदीचा बासुंदीची recipe.
बाय.
तुम्हाला ही कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.